जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आज तुमची लाडकी मयुरी अजून एक कारल्याच्या भाजीची रेसिपी घेऊन आली आहे. I know कारलं बऱ्याच जणांना आवडत नाही जस्ट because की ते कडू असतं, पण हेच कारलं जर कडू ना-, नाही झालं बनवल्यानंतर आणि छान लागलं तर तरी तुम्ही खाऊ शकता ना. म्हणूनच आज मी तुमच्यासोबत अजून एक कारल्याच्या भाजीची रेसिपी शेअर करणार आहे. अगदी कमी वेळात कमी साहित्यात होते आणि कडू तर अजिबात होत नाही, ह्याची गॅरंटी मी तुम्हाला देते, कारण मी नेहमी या पद्धतीने बनवते, अजिबात कडू होत नाही. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर ही कारल्याची भाजी बनवण्यासाठी सगळ्यात आधी तर मी कारलं असं गोल गोल कट करून त्याच्यात मीठ टाकून पंधरा ते वीस मिनिट बाजूला ठेवलेलं. त्यानंतर ना ते मिठाचं सगळं पाणी असं निथळून निथळून दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेत आणि बिया देखील याच्या निघून गेलेल्या आहेत. सो अजिबात हे कारलं कडू होत नाही. जर तुम्हाला ही डिटेल बघायचं असेल मी कसं केलंय ना, तर मी त्या रेसिपीची लिंक, अ, देते, अ, ह्याच्यामध्ये डिस्क्रिप्शनमध्ये, तुम्ही बघू शकता. तर आता आपलं कारलं तर रेडी आहे, मस्त अर्ध कडवटपणा गेलेला आहे ऑलरेडी ह्याचा. तर चला आता भाजी करायला घेऊया. तर ह्या भाजीसाठी ना कारल्याच्या मी इथे एक पॅन गरम करत ठेवला आहे ऑलरेडी. ह्याच्यामध्ये एक रेसिपी केलेली, सो <laughs> त्याच्यातच थोडंसं तेल होतं, म्हटलं चला ह्याच्यातच आपण कारल्याची भाजी करूया, वेस्ट नको घालवायला. सो जिरी मोहरी ॲड केली आहे मी आणि छान तडतडली की त्याच्यामध्ये मी ते नऊ ते दहा लसणाच्या पाकळ्या घेतल्यात बारीक ठेचून, त्या ॲड करायच्या आणि प्रॉपर तळून घ्यायचं हे. आता लसूण तळत आला ना, थोडासा लालसर कलर आला की त्यामध्ये मी इथे आठ ते दहा बारीक चिरलेल्या हिरवी मिरची घेतली आहे, ते सुद्धा तेलात परतायचं थोडा वेळ. आणि इथे मी उभा चिरलेले कांदे घेतले दोन, एकदम असे बारीक उभे चिरून घ्यायचे. कांदा जरा जास्त टाकायचा म्हणजे भाजीला चव येते. तुम्हाला हवं तर तुम्ही बारीक चिरून देखील घेऊ शकता. तर आता कांद्याला अगदी गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत ना व्यवस्थित परतून घ्यायचं आहे तेलावर. तर हे बघा कांदा देखील छान तळलेला आहे. आता ह्याच्यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो मी ॲड करणार आहे आणि टोमॅटो एकदा परतून घ्यायचा आणि ह्याच्यामध्येच मीठ आणि हळद ॲड करायची आपल्याला. मी ह्या भाजीमध्ये कोणत्याही प्रकारच्या मसाल्याचा वापर करणार नाहीये because मी मिरची टाकली आहे. तुम्ही मिरची स्किप करून ना मसाला ॲड करू शकता, काहीच हरकत नाही. आता जितकं आपल्या भाजीला लागणार आहे ना तितकं मी मीठ ॲड केलं आहे ह्याच्यामध्ये आणि अगदी थोडीशी हळद. आणि हे आता बारीक गॅसवर ठेवायचं, व्यवस्थित मिक्स करायचं आणि टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत ना परतून घ्यायचं ह्याला.
तर टोमॅटो आपला मस्त असा सॉफ्ट झालेला आहे. सो आता आपण जे कारलं चिरून घेतलेलं ना ते ह्याच्यामध्ये ऍड करायचं आहे. आणि कारलं कडू न होण्यासाठी ह्यामध्ये ना अगदी थोडंसं शेंगदाण्याचं कूट ऍड करणार आहे मी. ह्याच्यामुळे ना कारल्याचा कडवटपणा बऱ्यापैकी कमी होतो. आणि एक सिक्रेट साहित्य ते म्हणजे अगदी थोडीशी साखर, हे टाकल्यामुळे तुमचं कारलं अजिबातच कडू लागणार नाही. हे बघा, आता प्रॉपर असं मिक्स करायचं ह्याला आणि झाकण ठेवून छान अशी आपली भाजी शिजवून घ्यायची. मला तर कारलं प्रचंड आवडतं. कोणाकोणाला कारलं आवडतं कमेंट करून नक्की कळवा. आणि मध्ये मध्ये ना झाकण काढून भाजी मिक्स करत राहायचं. हे बघा, नाही तर खाली चिटकते भाजी मग. मंडळी हे बघा, छान अशी आपली कारल्याची अजिबात अशी कडू न भाजी रेडी आहे, बघू शकता तुम्ही. तर जरा भाजी तर रेडी आहे, पण आता हिला सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया मस्तपैकी. तर मंडळी अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यात आणि बिलकुल कडू न होणारी आपली कारल्याची भाजी तयार आहे. आणि बघू शकता छान अशी चमचमीत दिसते, चपाती भाकरी सोबत ना भन्नाट लागते. तर खरंच एकदा घरी नक्की बनवून बघा आणि कशी झालेली मला कमेंट करून कळवा. आणि हो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन अशाच नवनवीन व्हिडिओ सोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.